नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. बातमी काय आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा सत्र न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि जे विद्यार्थी पात्र झालेले होते त्यांची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर आता तुमची या ठिकाणी स्वच्छता चाचणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, स्वच्छता आणि चापल्यता चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा, संपूर्ण वेळापत्रक हे कशा प्रकारचं आहे. तर ही चाचणी होणार आहे तुमची 4 ऑगस्टपासून. लक्षात ठेवा, 4 ऑगस्टपासून 1 ते 50 जे अनुक्रमांक आहे त्यांची सकाळी 9 वाजतापासून होणार आहे आणि ज्याचा अनुक्रमांक 51 ते 100 आहे त्यांची चाचणीला सुरुवात होणार आहे दुपारी 2:15 वाजतापासून. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, पहिली 100 जे विद्यार्थी आहे त्यांची चाचणी होणार आहे 4 ऑगस्टला सकाळी 9 वाजतापासून आणि 2 वाजतापासून. पहिले 50 9 वाजतापासून आणि दुसरे 50 जे आहे ते 2:15 वाजतापासून. आणि मंगळवारी 5 ऑगस्ट यांची चाचणी होणार आहे 9 वाजतापासून 2:15 आणि 5:45, म्हणजे 150 विद्यार्थी जे आहे हे मंगळवारी चाचणी देणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला अनुक्रमांक व्यवस्थित चेक करावं लागेल. ही जी यादी आहे ती अगोदर लागलेली आहे. तुमचं जर नाव त्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता स्वच्छता चाचणीसाठी जावं लागेल. तर या ठिकाणी बघा, परीक्षेला येताना ओळखपत्र जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, म्हणजे तुम्ही आपलं जे आहे आधार कार्ड ओरिजिनल सोबत घेऊन जायचं एक. तर परीक्षेचे निकाल आणि त्याबाबत संपूर्ण माहिती तुम्ही या साईडवर चेक करू शकता. ठीक आहे, तर 4 आणि 5 ऑगस्टला तुमची स्वच्छता आणि क्रियाशीलता चाचणीला सुरुवात होणार आहे जिल्हा न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, ही यादी आहे. तर या ठिकाणी अनुक्रमांक जो दिलेला आहे हा लक्षात ठेवायचं, ज्या अनुक्रमांकावर तुमचं नाव आहे त्या अनुक्रमांकानुसार दिलेल्या तारखेवर जायचं आहे. जे पहिले 100 विद्यार्थी जे आहे त्यांची चाचणी होणार आहे, चाचणी होणार 4 ऑगस्टला आणि उर्वरित जे 150 विद्यार्थी आहे त्यांची चाचणी होणार आहे 5 ऑगस्टला. फक्त टायमिंग जो आहे तो वेगवेगळा आहे, पहिल्या 50चा वेगळा, दुसऱ्या 50चा वेगळा, ठीक आहे, तिसऱ्या 50चा वेगळा. लक्षात ठेवायचं, पहिले 100 विद्यार्थी 4 ऑगस्ट आणि दुसरे 100 विद्यार्थी 5 ऑगस्ट. संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला दिलेल्या साईडवर उपलब्ध केलेलं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.